धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आले घरी ज्या वैकुंठी. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू श्री संत जगद्गुरु तुकोबारायांचा हा चार चरणाचा संत प्रकरणातील संतांचं कार्य सांगणारा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार देणे इष्ट आहे, तो म्हणजे असा ही सेवा किम निमित्त सर्वांना माहीतच आहे. आपल्या सागत गावामध्ये गेले नऊ वर्षापासून सप्ताहाचं दहावं वर्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राण प्रतिष्ठा वर्धापन दिनानिमित्त तसेच श्री संत शिव श्रीराम महाराज यांचे जन्मशताब्दी निमित्तानं या सप्ताहाचं आयोजन आहे. आणि या सप्ताहामध्ये ज्यांच्या अमृततुल्य वाणीद्वारा आपण भागवत कथा श्रवण करता असे गुरुसमान असणारे आमचे रामकृष्ण महाराज आंबोसकर यांच्यात वाणीद्वारा आपण भागवत कथा श्रवण करत आहात. या सप्ताहामध्ये जे महान कलाकार या ठिकाणी आपल्या कलेनं आमच्या कीर्तनाला साजरं करतात असे आमचे ईश्वर महाराज आहेत, मृदंगाचार्य मयूर महाराज आहेत आणि या महाराजांचं नाव सुरेश महाराज आहेत. सप्ताहाचे मार्गदर्शक माझे गुरुबंधू ज्ञानेश्वरी कष्ट कंठस्थ सचिन महाराज कराडे यांच्या आज्ञेनं ही सेवा मला प्राप्त झाली. विठ्ठल विठ्ठल. श्रद्धास्थान श्रीरामधरजी महाराज मेहुणकर, श्रद्धास्थान तुकारामजी महाराज सकारामपूरकर, श्रद्धास्थान संजय बाबा या सर्व संतांचे या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद मिळालेले आहेत. आणि आपली जास्त वेळ न घेता सप्ताहाचं हे तिसरं दिवस आणि तिसऱ्या दिवसाची ही सेवा या ठिकाणी माझ्याकडे आलेली आहे. मी माझं भाग्य समजतो. या ठिकाणी साधू संतांनी अनेक कार्य केल्यानंतर त्यातलं काही कार्यभाग या भागातून सांगितलेला आहे. तुम्ही आमचा विचार केला तर या जगामध्ये चार प्रकारचे जीव राहतात. पहिला वर्ग आहे ज्याचं जीवन धीग आहे, दुसरा वर्ग आहे त्याचं जीवन निंद्य आहे, तिसरा वर्ग आहे त्याचं जीवन स्तुत्य आहे, चौथा वर्ग आहे त्याचं जीवन धन्य आहे. विठ्ठल विठ्ठल. सुभाषितकार म्हणतात, धिक कुलम धिक कुटुंबश्च धिक गृहम धिक सुतंच धिक आत्मानम धिक शरीरंच श्रीगोपालम परामुखम. जीवनामध्ये आल्यानंतर जो भक्ती करत नाही, देवाला पूजत नाही, ग्रंथ वाचत नाही, त्याचं कुल कुटुंब घर शरीर पुत्र आत्मा यांचा धिक्कार असो सुभाषितकार म्हणतात. सोपं करून सांगतो. तुकोबाराय एका अभंगामध्ये आठ लोकांच्या जीवांचा धिक्कार करतात. तुकोबाराय म्हणतात, धीक जिने जो बाईले अधीन परलोक मान नाही दोन्ही, धीक जिने ज्याचे लोभावरी मन अतिथी पूजन घडीचे ना, धीक जिने आळस निद्रा जया फार अमित हार घोरिया. धीक जिने नाही विवेक वैराग्य झुरे मना लागे साधूपणा. तुका म्हणे धीक ऐसे झाले लोक निंदक वादक नरका जाती. तुकोबारायांनी चार या पहिल्या वर्गामध्ये अनेक लोकांचा धिक्कार केला. स्पष्टीकरण करून सांगतो. तुकोबाराय म्हणतात, ज्या घरातल्या माणसाचा परमार्थ आपल्या घरातल्या बाईमुळे बंद पडत असेल तर तुकोबाराय म्हणतात अशा माणसाला इथंही मान नाही वरही मान नाही. माणसानं प्रपंच बाईच्या म्हणण्यानुसार करावा, पण परमार्थ बाईवर अवलंबून नसला पाहिजे. आलं लक्षात? तुकोबाराय म्हणतात तुम्ही कीर्तनाला निघाले आणि घरच्या बाईने म्हटलं जाऊ नका, तर लक्षात ठेवा ते तुम्ही ऐकलं नाही पाहिजे. प्रपंचातलं काही ऐका हरकत नाही. जर तुम्ही ऐकून तुमचा परमार्थ बंद पाडला तर तुमचं जीवन धीक असेल. पहिला प्रश्न. दुसरा, धीक जिने ज्याचे लोभावरी मन. पापाचा बाप लोभ आहे. प्रत्येकाला लोभ असतोच, पण लोभ काही फार मोठा चांगला नाही. लोभ माणसाला नरकाला घालतो. धीक जिने ज्याचे लोभावरी मन, अतिथी पूजन घडेची ना, अतिथी देवो भव असं म्हणतो आपण. घरामध्ये कोणी आल्यानंतर नाही आपल्याला कोरभर भाकर देत आहेत, पण त्याला विनमुख पाठवू नये. जर विनमुख गेला आपलं पुण्य घेऊन जातो. विठ्ठल विठ्ठल. धीक जिने आळस निद्रा जया फार. या जगामध्ये तोच मनुष्य कोण्याही क्षेत्रामध्ये प्रगती करू शकतो ज्यांना आळस बाजूने ठेवला. आलं लक्षात? आणि ज्याच्या अंगामध्ये आळस भरू नये तो परमार्थ प्रपंच कुठल्या क्षेत्रामध्ये प्रगती करू शकत नाही. तुम्ही आम्ही आपले शत्रू बाहेर शोधतो, हा असा तो तसा तो तसा, पण अगोदर आपल्याच अंगातले काही शत्रू बाहेर काढा. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, मल, विक्षेप, आवरण, आळस. आलं लक्षात? म्हणून जो आळशी मनुष्य आहे त्याचं जीवन धीक आहे असं महाराज म्हणतात. धीक जेने आळस निद्रा जया फार, अमित आहार अघोरिया. मित आहार म्हणजे कमी, अमित म्हणजे जास्त. आणि जो मनुष्य जास्त खातो, ज्याचं खाण्यात जास्त लक्ष आहे, तो मनुष्य परमार्थ करू शकत नाही.